नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्याऐवजी कोणत्या शुभ गोष्टींची खरेदी आपण करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मग्रंथानुसार एक शुभ दिवस मानला जातो, ज्याला आखातीज म्हणून देखील ओळखलं जातं. उत्सवाच्या दिवशी अक्षय तृतीया म्हणजेच आखातीज किंवा परशुराम जयंती म्हणून देखील हा दिवस ओळखला जातो. हा हिंदू आणि जैन धर्मियांच्या अनुयायांनी साजरा केला जाणारा अत्यंत शुभ प्रसंग आहे. अक्षय म्हणजे अमर्याद आणि शाश्वत. या दिवसाशी संबंधित असीम भाग्य समृद्धीचे प्रतीक आहे. नवीन व्यवसाय सुरू करणे किंवा नवीन निवासस्थानी राहायला जाणे यासारखे नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी ही एक योग्य वेळ असल्याचे मानले जाते. या व्यतिरिक्त आपण जीवनात प्रगती करत असताना आपल्या दिवंगत पूर्वजांचा सन्मान आणि स्मरण करण्यासाठी हे स्मरणपत्र म्हणून देखील काम करते. काहीतरी नवीन सुरू करण्यासाठी हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. लोक या प्रसंगी सोने, चांदी यासारख्या मौल्यवान वस्तूंची खरेदी करताना आढळतात, कारण ते कुटुंबामध्ये समृद्धी आणि भरभराट आणते अशी मान्यता आहे. अक्षय या शब्दाचा अर्थच कधीही कमी होत नाही असा आहे आणि असाही विश्वास आहे की या दिवशी सुरू झालेला कोणताही नवीन प्रकल्प किंवा उपक्रम सौभाग्य आणि समृद्धी देतो. नवीन गुंतवणूक, विवाह, सोने खरेदी, मौल्यवान दागदागिने, जमीन, वास्तू या सर्व प्रकारच्या खरेदींसाठी हा दिवस शुभ मानला जातो. भक्त देवतांना प्रार्थना करून, विधी करून आणि भिक्षूंना भिक्षा देण्यासारखे धर्मदायक उपक्रम देखील या सणाला साजरे केले जातात. तसेच या दिवशी सोन्याचे दागिने खरेदी करण्यासाठी किंवा सोन्यामध्ये मोठी गुंतवणूक करण्यासाठी देखील हा दिवस खूपच शुभदायक मानला जातो. अक्षय तृतीया शुभ मुहूर्त शुक्रवारी 10 मे 2024 रोजी सकाळी 5:48 पासून ते 12:33 पर्यंत आहे. हा कालावधी 6 तास 35 मिनिटांचा असणार आहे. तृतीया तिथीची सुरुवात 10 मे रोजी सकाळी 4:17 होणार आहे, तर 11 मे रोजी 2:50 पर्यंत ती समाप्त होईल. तर अक्षय तृतीयेला प्रत्येकजण आपल्या ऐपतीप्रमाणे सोने चांदी खरेदी करत असतात. या दिवशी सोने खरेदी केल्याने घरात धनसंपत्ती अक्षय टिकून राहते, तसेच सुखसमृद्धीही प्राप्त होते. या दिवशी याशिवाय सोने खरेदी केल्याने घरात पैशांची कधीही कमतरताही जाणवत नाही असेही सांगितले जाते. अक्षय तृतीयेला दिवसभर सोने खरेदीचा मुहूर्त असतो. या दिवशी कॅलेंडर न पाहता शुभ कार्य हे केले जातात. तसेच तुम्ही या दिवशी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत म्हणजेच रात्रीपर्यंत कधीही खरेदी करू शकता. या दिवशी सोने खरेदीला विशेष महत्त्व आहे. याशिवाय वास्तू, वाहन, जमीन, शेती खरेदी करण्यालाही विशेष महत्त्व आहे. परंतु जर काही कारणास्तव या सर्व गोष्टींची खरेदी आपल्याला करता आली नाही तर अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपण खरेदी केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी ही प्राप्त होईल. या गोष्टींमुळे माता लक्ष्मी आणि धनाची देवता भगवान कुबेर यांची कृपाही आपल्यावर होईल. या संबंधीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि त्या कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण खरेदी कराव्यात तेही आपण सविस्तर पाहणार आहोत. जर आपल्याला सोने खरेदी करता नाही आली तर असे चांदीचे कॉईन आपण खरेदी करावे. त्याचबरोबर चांदीची लक्ष्मीची मूर्ती किंवा चांदीचे श्री गणेशांची मूर्तीही तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर कुबेर देवतांची मूर्ती जर तुमच्याकडे नसेल तर ती या दिवशी खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्ही या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. यामध्ये गजांत लक्ष्मी तसेच कमळगट्ट्याची माळ, श्रीयंत्र हे देखील तुम्ही खरेदी करू शकता. तसेच दक्षिणावर्ती शंखही या सर्व गोष्टी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. या सर्व गोष्टींची खरेदी आपण निश्चितच अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकतो. अक्षय तृतीयेला सोने खरेदी न करता आपण श्रीयंत्र खरेदी करू शकतो, तेही अत्यंत शुभ मानलं जातं. अक्षय तृतीया हा दिवस घरात श्रीयंत्र आणण्यासाठी सर्वोत्तम मानला गेलेला आहे आणि श्रीयंत्राची विधिवत पूजा व स्थापना या शुभ दिवशी तुम्ही नक्कीच करू शकता. धार्मिक गोष्टींसंबंधी कोणतेही कार्य शुभ मुहूर्ताशिवाय करू नये, अन्यथा त्याचे पूर्ण परिणाम साध्य होत नाही. त्यासाठी श्रीयंत्राची स्थापना करण्याआधी शुभ मुहूर्त हा नक्कीच जाणून घ्यावा. श्रीयंत्र हे पूजेच्या ठिकाणी देवघरात ठेवावे व देवांप्रमाणेच त्याचीही दररोज पूजा करावी. शुक्रवारी माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच श्रीयंत्राचीही पूजा आपण आवर्जून करावी. श्रीयंत्राची स्थापना झाल्यावर त्याची पूजा रोज नित्यनेमाने करावी. श्रीयंत्राचे केवळ धार्मिक महत्त्वच नाही तर मन शांत करण्यासाठी तसेच घरात सकारात्मक ऊर्जा प्रसारित करण्यासाठी देखील ते खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि ती शक्ती केवळ श्रीयंत्रामध्येच असते. श्रीयंत्राची पूजा लोभाच्या भावनेने नाही तर सुख शांतीच्या भावनेने करावी. शुक्रवारी सकाळी स्नान करून एका तामणात आपण श्रीयंत्र ठेवावे. त्यावर पंचामृताने अभिषेक केल्यावर गंगेच्या पाण्याने ते शुद्ध करावे. श्रीयंत्राची पूजा करण्यासाठी चंदन, अबीर, हळद, कुंकू, अक्षदा, पुष्प हे आपण अर्पण करावं. तसेच मिठाई, खीर याचा नैवेद्यही दाखवावा, धूपदीप दाखवावा व आरती करावी आणि श्रीयंत्रासमोर लक्ष्मी मंत्र किंवा श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टकम, दुर्गा सप्तशतीच्या कुठल्याही श्लोकाचा पाठ तुम्ही करू शकता. अशा प्रकारे अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीयंत्राची खरेदी व विधिवत स्थापना आपण करावी. त्यानंतर येतात त्या लक्ष्मीप्रिय कवड्या. धार्मिक शास्त्रानुसार देवीला कवड्या अतिशय प्रिय आहेत. अशा वेळी अक्षय तृतीयेला तुम्ही त्यांची खरेदीही निश्चितच करू शकता. माता लक्ष्मीच्या चरणी त्या आपण अर्पण कराव्यात. यासोबतच देवीची नियमानुसार पूजा करावी आणि दुसऱ्या दिवशी कवड्या कपाटात लाल कापडामध्ये बांधून त्या आपण तिजोरीत ठेवाव्या. तसेच दक्षिणावर्ती शंख ही खरेदी आपण या दिवशी निश्चितच करावा. हा शंख माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये सुख समृद्धी असते, असं म्हटलं जातं की यामुळे घरात सुख समृद्धी येते. शास्त्रात दक्षिणावर्ती शंखाला खूपच महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. शंख हे भगवान नारायणांचे रूप मानले गेलेले आहे. देवी लक्ष्मी व भगवान विष्णू यांचा आवडता शंख हा असतो. देवी लक्ष्मी, माता दुर्गा आणि भगवान श्री हरी विष्णू यांच्या हातामध्ये आपल्याला दक्षिणावर्ती शंख हा पाहायला मिळतो. ज्याचे तोंड दक्षिणेकडे उघडते त्याला दक्षिणावर्ती शंख असं म्हटलं जातं. म्हणून माता लक्ष्मी, दुर्गा देवी आणि श्री हरी विष्णू हे दक्षिण दिशेला वास करतात अशी मान्यता आहे. दक्षिणावर्ती शंख घरात ठेवल्याने सकारात्मक वातावरण प्रस्थापित होण्यास मदत होते. घरातील सर्व वास्तुदोष तसेच ग्रहदोषही दूर होतात. म्हणून अक्षय तृतीयेला दक्षिणावर्ती शंख घरात आपण निश्चितच आणावा. त्याचप्रमाणे गोमती चक्राचा भगवान विष्णू आणि श्रीकृष्ण तसेच माता लक्ष्मी यांच्याशी जवळचा संबंध आहे. म्हणूनच ते अत्यंत शुभ व लाभदायक मानले जाते. ते सहसा भगवान विष्णू, भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेत यंत्र म्हणून वापरले जाते. गोमती चक्र हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरात गोमती चक्राचे पूजन होते त्या घरात धन, समृद्धी, भरभराट, त्याचप्रमाणे चांगले आरोग्यही घरातील सदस्यांना प्राप्त होते. कवड्या आणि गोमती चक्र अक्षय तृतीयेला आपण घरामध्ये नक्कीच खरेदी करून आणावं. त्या तुम्ही 7, 9, 11 अशा प्रमाणात ठेवू शकतात. एका प्लेटमध्ये अक्षदांसोबत त्या आपण ठेवाव्यात व हळद कुंकू अक्षदांनी त्यांची नित्यनेमाने पूजाही करावी किंवा पूजेनंतर लाल कापडात बांधून तुम्ही त्या तिजोरीतही ठेवू शकता. मंडळी, आजच्या दिवशी चैत्र गौर म्हणजेच माहेरी आलेल्या अन्नपूर्णा देवीची सासरी पाठवणी केली जाते. तिचा पूजेचा एक भाग म्हणून गॅस शेगडीचीही पूजा करावी असं सांगितलं जातं. अन्नपूर्णा मातेची मूर्ती जर तुमच्याकडे नसेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्कीच ती आपण खरेदी करून आणावी आणि विधिवत पूजा करून देवघरात त्यांची स्थापनाही करावी. अन्नपूर्णा मातेची विधिवत स्थापना कशी करावी त्याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की चेकआउट करा. अतिशय माहितीपूर्ण असा व्हिडिओ आहे. वास्तविक पाहता आपली आई, आजी, पणजी रोज स्वयंपाकघर स्वच्छ करून दुसऱ्या दिवशी शेगडीला हळदी कुंकू वाहून आणि रांगोळी काढून नंतरच स्वयंपाकाला सुरुवातही करत असत. पण आजच्या धकाधकीच्या जीवनात वेळेअभावी अशा आवश्यक बाबींकडे आपले दुर्लक्षच होत आहे. पण अशा सण उत्सवांच्या वेळी या महत्त्वपूर्ण गोष्टींची उजळणी आणि आठवण या निमित्ताने नक्कीच आपण करायला हवी. शेगडीची पूजा ही अन्नपूर्णेची पूजा आहे. ती कधीही आपल्याला अन्नधान्याची उणीव भासू देत नाही. ती अग्नीची पूजा आहे, ज्याच्यामुळे रुचकर जेवणाची चव आपल्याला चाखायला मिळते. म्हणून शेगडी स्वच्छ पुसून त्याभोवती रांगोळी काढावी, हळदी कुंकू व्हावे, अन्नपूर्णा स्तोत्र म्हणावे. ते पाठ नसल्यास देवीचा श्लोक तुम्ही म्हणू शकतात. या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. ज्याप्रमाणे अन्नपूर्णेच्या कृपेने आपली उपासमार होत नाही, त्याचप्रमाणे जे गरजवंत आहेत त्यांना आपण यथाशक्ती मदत केल्याने अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहील. तहानलेल्याला पाणी आणि भुकेल्या व्यक्तीला अन्न देणे यासारखे दुसरे पुण्यकर्म नाही. आपण भलेही श्रीमंत नसू, पण आपल्या घासातला घास काढून देण्याइतका किंवा दुसऱ्यासाठी दोन घास मिळवून देण्याइतका मनाचा मोठेपणा आपण नक्कीच दाखवावा. याने आपला आनंद, आपली समृद्धी, ऐश्वर हे अक्षय टिकून राहील. मंडळी, अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यात येतो. यावेळी उन्हाळ्याची तीव्र झळ सर्वांनाच बसत असते. अशातच थंड पाण्याने जास्तीत जास्त आराम आपल्याला मिळतो. आजकाल बहुतेक लोक थंड पाण्यासाठी फ्रीज वापरतात किंवा त्यावर अवलंबून असतात, पण काही लोक थंड पाण्यासाठी मातीची भांडी वापरणे पसंत करतात. शास्त्रानुसार मातीची भांडी आणल्याने अक्षय तृतीयेच्या दिवशी त्या भांड्यांची पूजा नक्कीच आपण करावी, कारण हे मातीचे भांडे कलशाचे प्रतीक मानले जाते, ज्यामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो असं मानलं जातं. कलश हे परिपूर्णतेचं प्रतीक आहे आणि ज्या घरात कलशाची पूजा केली जाते त्या घरात सुख, शांती, ऐश्वर सदैव टिकून राहते. त्याचप्रमाणे पाण्याला वरुण देवतेचं रूप मानले जाते आणि पाण्याला प्रत्यक्ष देवताही मानले गेलेले आहे. म्हणून अक्षय तृतीयेला पाण्याच्या भांड्याचा कलश मानून त्याचीही पूजा आपण करावी, जेणेकरून ते पाणी पिण्यासाठी अमृतासारखं कार्य करेल. या दिवशी एखादी घागर विकत घेऊन त्यामध्ये सरबत बनवून ते दान करणे हे देखील अत्यंत शुभ व पवित्र मानले जाते. अक्षय तृतीयेला तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर जवस नक्कीच खरेदी करावं. शास्त्रानुसार जवस खरेदी करणे देखील सोने खरेदी सारखेच मानले जाते. या दिवशी खरेदी केलेले जवस भगवान श्री हरी विष्णू यांच्या चरणी आपण अर्पण करावं आणि नंतर लाल कापडात बांधून ते आपल्या तिजोरीत ठेवावं. त्यामुळे घरातील संपत्ती नक्कीच वाढते. अक्षय तृतीयेला सोने चांदी या व्यतिरिक्त अशा काही गोष्टी आपण खरेदी करू शकतो ज्याची गरज आपल्याला देवघरामध्ये आहे, जसे की तांब्या पितळेची भांडी, कलश, अक्षय पात्र, त्याचप्रमाणे आपण दिवा किंवा समई, ताम्हण अशा गोष्टी देखील आपण खरेदी करू शकतो. तसेच आपण घराच्या उंबरठ्यावर चांदीची पावलं तसेच स्वस्तिकही या दिवशी लावावे, तेही अतिशय शुभ व प्रभावी मानले गेलेले आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपण या सगळ्या गोष्टींची खरेदी नक्कीच करावी आणि आपली अक्षय तृतीया ही आपण जेवढ्या चांगल्या प्रकारे आपल्याला या दिवशी विधिवत पूजा करता आली तसेच खरेदीही करता आली तेवढी आपण आवर्जून करावी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.